कोणत्याही भूमीचा विकास केवळ कागदोपत्री होत नसतो, तर त्या भूमीवर भूमिपुत्राचा घाम आणि अश्रूचे थेंबही सांडलेले असतात. कैलासवासी पु ल दोडके सरांनी चंचल भारती विद्याविकास मंडळाचे रोपटं लावलं आणि त्याचा वटवृक्ष करण्यासाठी त्यांचे सुपुत्र विक्रमसिंह दोडके पाटील यांनी गरुड झेप घेतली. प्राजक्तांच्या दिव्य फुलांनी देह झिजविला ज्यांनी, अनंत त्यांची जीवनयात्रा कधी न सरे मरणाने, असेच पु ल दोडके सराबद्दल बोलावे लागेल. परंतु त्यांचे अधुरे स्वप्न पूर्ण करण्यासाठी विक्रमसिंह दोडके पाटील यांनी आपल्या आयुष्यातील सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रामध्येही त्यांनी आपलं नाव कमावलं. चंचल भारती विद्याविकास मंडळाद्वारा संचलित रवींद्रनाथ टागोर विद्यालयात मंडळाचे सचिव तथा विद्यालयाचे मुख्याध्यापक विक्रमसिंह दोडके पाटील यांचा आज वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. आपल्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी एवढा मोठा सन्मान करावा आणि त्यासाठी संस्थाचालकांनी पात्र व्हावे, हे एक महाराष्ट्रामध्ये दुर्मिळ नाते आहे. परंतु विक्रमसिंह दोडके पाटील मात्र आपल्या सर्व कर्मचाऱ्यासोबत त्यांच्या सुखात आणि दुःखात सोबत असल्याने हा वाढदिवस आनंदाने साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यालयामध्ये भव्य रक्तदान व रक्तगट तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचे आयोजनही करण्यात आले होते. यावेळी माननीय विक्रमसिंह दोडके पाटील यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे समन्वयक श्रीहरी पवार, विद्यालयाचे मुख्याध्यापक गिरीश क्षीरसागर, पाटील सर, देवकते सर, मंडळातील मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित राहून विक्रमसिंह दोडके पाटील यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. चंचल भारती विद्याविकास मंडळाच्या प्रगतीमध्ये विक्रमसिंह दोडके पाटील यांच्या धर्मपत्नी पुष्पाताई दोडके पाटील या आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, म्हणून ह्या प्रगतीची ही गरुड झेप आकाशाला गवसणी घालते आहे. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY. संचालक प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील, सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, झरी बुद्रुक.